मित्रांनो नमस्कार. आपल्याला गणित अवघड जाऊ नये यासाठी आपण गणितातले छोट्या छोट्या गोष्टी किंवा काही ट्रिक्स आपण तुमच्यासमोर व्हिडिओच्या रूपाने आणत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन अंकी संख्याचा गुणाकार याची एक सोपी पद्धत बघणार आहोत. बघा, जर अशा तीन अंकी संख्या असतील आणि त्याचा जर गुणाकार करायचा असेल तर आपली पहिली जी स्टेप आहे 1 2 3 वरचे अंक, 1 2 3 खालचे अंक, तर शेवटचे जे दोन अंक आहेत त्याचा गुणाकार करायचा. म्हणजे काय करायला लागेल आपल्याला 3 आणि 5चा गुणाकार करावा लागेल. बघा इथं मी पहिल्या स्टेपमध्ये काय केले, 3 आणि 5चा गुणाकार केला, 3 5 15. मग आता जे 15 आलेले आहेत हे चौकोनातले म्हणजे आपल्या उजव्या हाताकडचे 5 आपण इथं लिहित असतो आणि हा जो एक आहे तो इथं आपण हातचा घेत असतो. झाली आपली पहिली स्टेप. ठीक आहे. त्यानंतर आता बघा दुसरी स्टेप काय आहे, 1 2 3 वरचे अंक, 1 2 3 खालचे अंक, तर शेवटचे जे दोन दोन अंक आहेत तर काय करायचं, त्याचा तिरपा गुणाकार करायचा आणि त्याची बेरीज करायची. म्हणजे काय करायचे, या 2चा आणि 5चा गुणाकार, 2चा आणि 5चा गुणाकार किती येते 10. त्यानंतर 3चा आणि 3चा गुणाकार किती येते 9. म्हणजे काय 10 9 किती 19. आणि हा जो हातचा आलेला होता तो एक याच्यामध्ये मिळवायचा. 19 आणि 1 किती होते 20. त्या 20 ला काय करायचे, हे 0 आपण इथे ठेवायचे आणि हे जे दोन आहेत इथे हातचे घेतलेले आहेत. ठीक आहे. म्हणजे आता दुसरी स्टेप झाली आपली. त्यानंतर तिसरी स्टेप जे काय आहे, आता वरचे 3 अंक आणि खालचे 3 अंक पहा, हे शेवटचे आणि या खालचा शेवटचा, याच्यावरचा शेवटचा, याच्या खालचा, याचा तिरपा गुणाकार करायचा, नंतर सरळ अशी मधली संख्या याचा गुणाकार करायचा आणि सर्वांची बेरीज करायची. बघा आता काय करणार आपण, इथं 1 हा 1 आणि याच्या म्हणजे शेवटचे हे 5, याचा गुणाकार किती केला 1 आणि 5, याचा गुणाकार आला 5. त्याच्यानंतर काय 3 आणि हे 2 याचा गुणाकार करायचा, 3 2 6 आले. ठीक आहे. त्यानंतर आता काय मधल्या मधल्या संख्येचा किती येते आता 2 गुणिले 3 किती आले 6. आणि या सगळ्याची जर बेरीज केली आपण 6 6 12, 12 आणि 5 किती होतात, 12 आणि 5 17 आणि हे हातचे आलेले 2 त्याच्यामध्ये मिळवायचे, 17 आणि 2 किती 19. तर 19 ला किती लिहिणार आपण 9 लिहिणार आणि हा जो हातचा आहे तो याच्या खाली लिहिणार. म्हणजे बघा आता तिसरी स्टेप सुद्धा झाली आपली. नंतर आता चौथी स्टेपला काय करायचे, हे जे शेवटचे हे जे दोन अंक आहेत, हे पहिले दोन अंक हे सोडून दिले आणि काय केलं आता याचा आणि याचा गुणाकार करायचा तिरपा. बघा आता काय आहे, ही स्टेप झाली आपली. चौथी स्टेप काय करायचे, 1चा आणि 3चा गुणाकार किती 3 येते. त्यानंतर 2चा आणि 2चा गुणाकार किती, 2चा आणि 2चा गुणाकार 4 येते. आणि हातचा एक आलेला होता ते हातचा एक म्हणजे 3 आणि 4 किती 7 आणि 1 किती 8, 8 आले. आता इथे हातचा काही नाही म्हणून काय करणार आपण 8ला 8 लिहिणार. आता हातचा आपला काहीही नाही. ठीक आहे. म्हणजे ही स्टेप सुद्धा झाली. आणि शेवटची स्टेप काय, हे शेवटचे जे अंक आता राहिलेले आहेत आपल्या डाव्या हाताकडे त्याचा एकदा गुणाकार करायचा, म्हणजे फक्त आता याचा गुणाकार करायचा. म्हणजे 1 गुणिला 2 किती आलं? 1 गुणिला 2 किती आलं? 2. हातचा तर काही नव्हता म्हणून 2 शिला 2. ठीक आहे. तर या पद्धतीनं 28,905 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या तीन संख्या घेऊन जर तुम्ही गुणाकार केला तर तुमचा एक गुणाकार चुकणार नाही. आणि ही पद्धत तुम्हाला नक्कीच समजली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.